नमस्कार, आपण पाहत आहात Khandesh Darpan 24x7.
2024-25 या वर्षासाठी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कुर्बान तडवी यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित केलेल्या राज्यस्तरीय पीक स्पर्धेत खरीप ज्वारी सर्वसाधारण गटात लहान वाघोदा येथील शेतकरी वसंत भास्कर शिंदे यांनी कोरडवाहू जमिनीत ज्वारीचे हेक्टरी 35.44 क्विंटल असे विक्रमी उत्पादन घेऊन राज्यात प्रथम क्रमांक
नमस्कार, मी वसंत भास्कर शिंदे, लहान वाघोदा खुर्द येथील रहिवासी आहे आणि माझा राज्यस्तरावर ज्वारी पिकासाठी प्रथम क्रमांक आलेला आहे.
शेती केली होती,
पटकावला आहे. परिसरात त्यांचे या कामी कौतुक केले जात आहे.
शेती मी शेतीची नांगरटी केली.
शिंदे तथा कृषी अधिकारी आणि सहाय्यक कृषी अधिकारी यांनी Khandesh Darpan 24x7 या वृत्तवाहिनीशी संवाद साधला.
नांगरटी केल्यानंतर रोटर वगैरे केले आणि साधारणतः 26 जूनला मी पेरणी केली ज्वारीची. ज्वारीची पेरणी केल्यानंतर पाऊस वगैरे व्यवस्थित पडला आणि शेतामध्ये जवळजवळ 3 ते 4 ठिकाणी मी चाऱ्या काढल्या होत्या की देवाचं पाणी जास्त झालं तर मग ते तिथे निचरा झाला पाहिजे. कोळपणी वगैरे केलं तर मग ते ज्वारीला माती लागली, मग त्या सऱ्यातून पाणी निघालं पाहिजे. वेळेनुसार मी तिथे इरवणी केली, निंदणी केली, मटेरियल टाकलं.
किती उत्पादन मिळालं तुम्हाला
मला या क्षेत्रामध्ये 35 क्विंटल 44 पॉईंट असं उत्पन्न मिळालं.
पर हेक्टरी?
हेक्टरी 35 क्विंटल 44 किलो आले ते.
तुम्हाला ही कल्पना कशी सुचली की आपण या स्कीममध्ये सहभागी व्हावे असं?
मला कल्पना सुचली, आमचे जे सजेला राजेंद्र कोंडे साहेब आहेत ते मला भेटले आणि त्यांनी मला सांगितलं की बाबा तुम्ही स्पर्धेमध्ये भाग घ्या आणि ज्वारीच्या स्पर्धेमध्ये, आणि मी जसं मार्गदर्शन करतो तसं तुम्ही शेतीची मेहनत घ्या. ते माझ्या शेतात येऊन दरवेळेला शेतात येत होते. कुठली कीड पडली, कुठलं मूर पडलं, फवारणी करायची, कधी मटेरियल टाकायचं, सर्वच गोष्टीची त्यांना मला वेळोवेळी मार्गदर्शन केलं आणि माझ्या शेतात येऊन ते स्वतः पाहणी करत होते. त्याप्रमाणे मी मेहनत केली आणि मला भरपूर उत्पन्न मिळालं ज्वारीचं.
आता तुम्हाला कसं वाटतं, हा पुरस्कार राज्यस्तरावरील तुम्हाला मिळतोय तर तुम्हाला कसं वाटतं?
खूप आनंद झाला आहे मला हा पुरस्कार मिळाल्यानंतर. मी स्वप्नात पण असं वाटलं नव्हतं की मला राज्यस्तरावरचा पुरस्कार मिळणार आहे.
तुम्ही शेतकऱ्यांना काय मार्गदर्शन काय कराल या पुरस्काराबद्दल?
मी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणार आहे की बाबा तुम्ही पण शेती चांगल्या पद्धतीने करा, आधुनिक पद्धतीने. आता तंत्रज्ञान खूप झालेलं आहे, कृषी विभागाकडून आपल्याला खूप सोयी उपलब्ध करून मिळतात. त्याप्रमाणे तुम्ही पण शेती स्वतः घरी केल्यानंतर स्वतःची मेहनत करा आणि उत्पन्न जास्तीत जास्त घ्या.
धन्यवाद.
साहेब, मी लहानपणापासून शेतीमध्ये लागलेलो आहे, साधारणतः 20 वर्षापासून. तर माझे मोठे भाऊ आहे पुंडलिक भास्कर शिंदे, यांनी मला शेतीचं वेळोवेळी मार्गदर्शन केलं आणि ते सतत अधूनमधून माझ्या शेतात फेरी मारतात, काय करतो आहे, काय केलं नाही, काय करायचं आहे, याचं ते मला नेहमी मार्गदर्शन करत राहतात.
नमस्कार नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण या ठिकाणी वाघोदे खुर्द, तालुका रावेर, जिल्हा जळगाव येथे आहोत. आपले जे शेतकरी आहेत वसंत भास्कर शिंदे यांचा राज्यस्तरावर ज्वारी या पिकामध्ये प्रथम क्रमांक आलेला आहे आणि त्यांनी विक्रमी उत्पादन घेतलेलं आहे. जवळजवळ 35 क्विंटल 44 किलो असं विक्रमी उत्पादन त्यांनी ज्वारी या पिकामध्ये घेतलेलं आहे आणि ही कोरडवाहू ज्वारीचं उत्पादन एवढं येऊ शकतं असं त्यांनी त्यांच्या प्रयोगावरून दाखवून दिलेलं आहे. मित्रांनो, कृषी विभाग महाराष्ट्र शासनाच्या वतीने दरवर्षी पीक स्पर्धा ही एक योजना राबवली जाते. त्याच्यामध्ये ज्वारी असेल, बाजरी असेल, गहू असेल, नंतर हरभरा असेल, उडीद, मूग, तूर, कारळा हे जे पिकं आहेत या पिकांमध्ये पीक स्पर्धा घेतली जाते आणि शेतकरी बंधू जवळजवळ 300 रुपये फी भरून या स्पर्धेमध्ये उतरू शकतात. आमचे शेतकरी श्री वसंत शिंदे यांना आमचे सहाय्यक कृषी अधिकारी, आमचे मित्र स्नेही श्री राजेंद्र कोंडे यांनी या पीक स्पर्धेमध्ये त्यांना उतरवलं आणि नुसतं उतरवलंच नाही, त्यांनी त्यांच्याकडून तयारी पण करून घेतली आणि जे तांत्रिक ज्ञान आहे, उदाहरणार्थ मूलस्थानी जलसंधारण असेल किंवा योग्य वेळेस पेरणी असेल, ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी त्यांना समजून सांगितल्या. आणि त्यांचं नशीब पण चांगलं होतं सर की त्याच्यामध्ये ज्यावेळेस ज्वारीची कणसं भरण्याच्या अवस्थेमध्ये असतात, परिपक्वतेच्या अवस्थेमध्ये असतात, त्यावेळी नेमका पावसाची उघडीप मिळाली आणि उत्पादन जे आहे त्याला आळ्या वगैरे लागल्या नाही किंवा किडी लागल्या नाही. नाही तर दरवर्षी काय होते, बऱ्याचदा ज्यावेळेस कणसामध्ये पीक असतं ज्वारीचं पीक, त्यावेळेस पाऊस येतो आणि त्या ठिकाणी आळ्या वगैरे जे आहेत त्यांचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात होतो, नंतर ज्वारी काळी पडते. तसं काही त्यांच्या बाबतीत झालं नाही आणि सुदैवाने देवकृपेने त्यांचं उत्पादन जास्त आलं आणि आपल्या रावेर तालुक्याचं जे नाव आहे त्याच्या शिरपेचामध्ये अजून एक त्या ठिकाणी मानाचा तुरा त्या ठिकाणी त्यांनी रोवलेला आहे. आपल्या सर्वांच्या वतीने मी त्यांचं अभिनंदन करतो आणि पुढच्या वाटचालीसाठी सुद्धा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
मी राजेंद्र प्रभाकर कोंडे, सहाय्यक कृषी अधिकारी, मस्कावत बुद्रुक. मी आपल्या मस्कावत बुद्रुक सजेमध्ये आमचे चार गाव आहेत, मस्कावत बुद्रुक, मस्कावत सीम, वाघोदा खुर्द आणि मस्कावत खुर्द. या गावाचा मी सहाय्यक कृषी अधिकारी म्हणून ते कामकाज पाहतो. आम्ही 2024-25 या वर्षी माननीय आमचे कुर्बान तडवी सर, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली पीक स्पर्धेचे आयोजन केलेले होते. पीक स्पर्धेचे आयोजन करण्याचा मुख्य उद्देश असा असा आहे की राज्यामध्ये विविध शेतकरी हे आपले नवीन नवीन प्रयोग असतात, त्यांच्याद्वारे उत्पादनामध्ये भर पडत असतात. त्यांच्या उत्पादनामध्ये ते त्यांनी केलेले प्रयोग हे सर्व शेतकऱ्यांसमोर यायला पाहिजे या हेतू ठेवून पीक स्पर्धेचे आयोजन करण्यात आलेले होते. या योजनेमध्ये असं असते की आपण योजना कृषी विभागाच्या असल्यावर सुद्धा शेतकऱ्यांनी त्याला साथ देणे, त्यात सहभाग घेणे हे पण महत्त्वाचे असते. आणि कृषी विभागाच्या नियमअटीनुसार किंवा शेतकऱ्यांनी सुद्धा आमच्या कृषी विभागाचे मार्गदर्शन वेळोवेळी त्यांनी त्या मार्गदर्शनाखाली आम्ही दिलेली माहिती, त्याचं तंतोतंत पालन केलं. विशेष म्हणजे आपल्याकडे ज्वारी पिकाची वाघोदा खुर्द शिवारामध्ये पेरणी ही पारंपरिक पद्धतीने बैलजोडीने करण्यात येत होती, परंतु बैलजोडीच्या पेरणी केल्यामुळे काय होत होतं की बियाण्याचं प्रमाण कमी जास्त होत होतं किंवा बियाण्याचं म्हणजे विरळणी जास्त होत होती, बियाणं उगवूनच येत नव्हतं. त्यामुळे यांनी ट्रॅक्टर चलित अवजारावरती पेरणी केल्यानंतर त्यांनी त्याच्यामध्ये की बुवा आता खरीप हंगाम असा आहे, हवामानाचा की नैसर्गिक सदोंबल असल्यामुळे पाऊस हा कुठे जास्त पडतो किंवा किंवा पावसाचा खंड पडतो, त्यामुळे त्यांनी त्यावेळेला काय केलं की उताराच्या आडव्या दिशेने पेरणी केली. त्याच्यानंतर त्याला एक मूळ स्थानी जलसंधारण म्हणजे पाणी तेथे जिरवण्यासाठी आम्ही त्यांना सांगितलं की तुम्ही शेवटची कोळपणी ज्यावेळेला कराल त्यावेळेला माती त्या ज्वारी पिकास माती पण लावा, जेणेकरून जे जास्तीचं पाणी जे पडेल ते पाणी जास्तीचं पाणी सऱ्याद्वारे बाहेर निघून जाईल आणि पावसाचा जर खंड पडला तर जे ओलावा आपल्या जमिनीमध्ये राहील तो आपल्या पिकाला उपलब्ध होईल. अशा प्रकारे खरंच म्हणजे शेतकऱ्यांचं त्यांचं कौतुक करावं किंवा आभार मानावं या दोन्ही गोष्टी मला एक वेळच वाटते की आम्ही ज्याप्रमाणे त्यांना आमचे या विभागाचे उपकृषी अधिकारी गायकवाड सर हे सुद्धा त्यांना माहिती दिली आणि त्यांनी त्यानुसार काम केलं शेतीमध्ये आणि उत्पन्न म्हणजे त्यांनी हेक्टरी 35.44 क्विंटल एवढं उत्पन्न घेतलं आणि राज्यात त्यांचा प्रथम क्रमांक आला. हे एक आमच्यासाठी म्हणजे विशेष करून सणा आमच्या रावेर तालुका कृषी विभागासाठी एक महत्त्वाची बाब आहे आणि गौरवाची बाब आहे. आणि मी सर्व शेतकरी बांधवांना याद्वारे आवाहन करतो की सर्व शेतकरी बांधवांनी जास्तीत जास्त प्रमाणात पीक स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवावा, जेणेकरून बुवा स्पर्धा म्हटली म्हणजे त्यामध्ये स्पर्धा निर्माण व्हायला पाहिजे.
स्पर्धा निर्माण व्हायला पाहिजे.
एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
ओके.
अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Khandesh Darpan 24x7. आजच आपले चॅनल लाईक व सबस्क्राईब करा.